Inner Magnet या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. इथे आपण शिकणार आहोत विचारांना कृतीत आणि स्वप्नांना वास्तवात रूपांतरित करणं. Inner Magnet म्हणजे काय? तुमचं यश, पैसा आणि शांती हे कुठून येतं बरं? बाहेरून येतं का? नाही, तर ते आपल्या आतमध्ये असलेल्या इनर मॅग्नेटकडून येत असतं. आज आपण अशाच एका शक्तिशाली तत्त्वज्ञानाबद्दल जाणून घेणार आहोत, जे तुमचं शिक्षणातलं यश तुमच्याकडे खेचून घेऊन येईल. होय, मी बोलते लॉ ऑफ अट्रॅक्शन या सिद्धांताबद्दल. सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय. तुम्ही जसा विचार करता तसं तुमच्या आयुष्यामध्ये घडत जात असतं. जर तुम्ही सतत विचार करत आहात की माझा अभ्यास होत नाहीये, मला अभ्यास करायचा कंटाळा येत आहे, मी परीक्षेत नापास होणार आहे किंवा मला परीक्षा खूप अवघड जाणार आहे, तर तुमचं मन ते सत्य मानायला लागतं आणि तुमचं सबकॉन्शियस माइंड त्या दिशेने काम करायला सुरुवात करत असतं. जर तुम्ही याउलट विचार करायला लागलात की मला अभ्यास करायला खूप आवडतं, मला परीक्षेत भरघोस असे मार्क भेटलेले आहेत, मी खूप छान प्रकारे पेपर सॉल्व्ह केलेला आहे आणि हो, मी परीक्षा पास केलेला आहे, तर या गोष्टी वास्तवात यायला वेळ लागणार नाही. तर या गोष्टी वास्तवात येण्यासाठी आपण काय करू शकतो? तर यासाठी मी तुम्हाला चार पॉईंट सांगणार आहे. जर का तुम्ही दररोज या चार गोष्टी केलात तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. चला पाहूयात त्या चार पॉईंट कोणते आहेत ते. पहिला पॉईंट तो म्हणजे Positive Affirmation, म्हणजे सकारात्मक विचार. दररोज सकाळी आणि झोपण्याच्या अगोदर हे चार वाक्य स्वतःशी बोला की मी खूप हुशार आहे, मला अभ्यास करायला खूप आवडतं, मला अभ्यास केल्यामुळे परीक्षा खूप सोपी गेलेली आहे आणि हो, मी परीक्षा पास केलेली आहे. या चार वाक्यांमुळे तुम्हाला खूप चेंजेस दिसून येतील तुमच्यामध्ये. तुम्हाला हळूहळू अभ्यास करायला आवडेल, तुम्हाला परीक्षा खूप सोपी जाणार आहे. दुसरा पॉईंट तो म्हणजे Visualization. पाच मिनिटे वेळ काढा आणि डोळे बंद करून बसा आणि कल्पना करा तुम्ही अभ्यास करत आहात, तुम्ही मन एकाग्र करून अभ्यास करत आहात, तुम्हाला परीक्षा खूप सोपी गेलेली आहे आणि हो, तुम्ही परीक्षा पास केलेला आहात, तुम्ही खूप आनंद व्यक्त करत आहात. तिसरा पॉईंट तो म्हणजे Feel the Emotions. फक्त विचार केल्यामुळे यश भेटेल का किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करेल का? तर नाही. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक म्हणजेच सगळ्यात बेस्ट पॉईंट म्हणजे तो म्हणजे इमोशन्स. जसं तुम्ही एखाद्या यशानंतर आनंद व्यक्त करता तसंच तुम्ही आता अनुभवायला शिका. जसे की तुम्ही परीक्षा पास केलेल्या आहात, तुमचा फ्रेंड किंवा कोणीतरी तुम्हाला सांगितलं की तू परीक्षा पास झाला, तुला रिझल्ट खूप चांगला भेटलेला आहे, तर तुम्ही म्हणता का किंवा तुम्ही सॅड होता का, अरे का रिझल्ट लागला, का मी पास झालो, का मला जॉब लागला असे बोलाल का? तर नक्कीच नाही. तुम्ही खुश व्हाल, उड्या माराल, डान्स कराल, कोणी रडेल, कोणी आईवडिलांना कॉल करेल, कोणी मुलां मित्रांसोबत फिरायला जाईल, पार्टी देईल. खूप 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 गोष्टी तुम्ही करू शकता. ज्याच्या त्याच्या कल्पनेनुसार तुम्ही त्या गोष्टी करू शकता. त्या गोष्टी आत्ता अनुभवायला शिका. डोळे बंद करा आणि त्या इमेजेस, त्या गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर आणा. दररोज या गोष्टी करत राहिला तर तुमचं सबकॉन्शियस माइंड त्या दिशेने कार्य करण्यास सुरुवात करेल आणि त्या गोष्टी तुम्हाला आणून देण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करत राहील. चौथी गोष्ट म्हणजे action. Without action law of attraction काम करतं का? तर नक्कीच नाही. तुम्हाला यशस्वी होण्यासाठी ॲक्शन घेणं खूप गरजेचं आहे. ॲक्शनसोबत आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करतो. जसं तुम्ही रोजच्या रोज टाइमटेबल बनवलेला आहे तो फॉलो करा, डिसिप्लिनमध्ये राहा, जेणेकरून तुम्हाला खूप लवकर रिझल्ट भेटेल. जेव्हा या चार गोष्टी तुम्ही अभ्यासाबरोबर करत असाल तर तुम्हाला खूप लवकर रिझल्ट भेटेल. कारण यशस्वी होण्यामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनचा खरंच खूप मोठा वाटा असतो. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शन हे तुमचं माइंड स्ट्रॉंग करतं, एका दिशेने वाटचाल करण्यास तुम्हाला प्रवृत्त करतं. जर कोणी या यशामध्ये निगेटिव्हिटी आणत असेल तर त्या निगेटिव्हिटीला बाहेर करून तुमच्या ध्येयाकडे ध्येय वेडे होऊन धावण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करतं. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शन ही कोणती जादू नाही आहे, तर ती तुमची आंतरिक शक्ती आहे जी तुम्हाला प्रवृत्त करत असते. कारण आपल्या विचारांमध्ये, आपल्या शब्दांमध्येच आपलं भविष्य दडलेलं आहे. त्यामुळे विचार चांगले करा, पॉझिटिव्ह राहा, कारण येणारा रिझल्ट हा पॉझिटिव्हच असतो. कारण तुम्ही विचार पॉझिटिव्ह केला असाल तर तुम्हाला रिझल्ट पॉझिटिव्हच मिळेल. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सांगा, कारण हा माझा पहिला व्हिडिओ आहे. मी फर्स्ट टाईम ट्राय करते व्हिडिओ बनवण्यासाठी, कारण मला लॉ ऑफ अट्रॅक्शन याबद्दल खूप रुची आहे, खूप शिकत आहे मी आणि माझ्या डेली लाईफमध्ये त्याचा यूजही करते आणि मला खूप छान बेनिफिट्स भेटत आहेत. तुम्हालाही या गोष्टी माहिती असाव्यात, तुम्हालाही त्याचा फायदा व्हावा यासाठी मी चॅनल काढलेला आहे. माझ्या चॅनलवरती तुम्हाला खूप छान गोष्टी मिळतील, जसे की पॉझिटिव्ह अफर्मेशन भेटतील, वेगवेगळ्या टेक्निक्स भेटतील आणि आयुष्यामध्ये कसे सक्सेसफुल आपण होऊ शकतो किंवा स्वतःला कसं पॉझिटिव्ह माइंडने ठेवू शकतो या गोष्टी इथे भेटतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करून सांगा की व्हिडिओ आवडला का, आणि जर काही चुका केल्या असतील तर त्याही सुचवा आणि कोणता व्हिडिओ नेक्स्ट टॉपिकमध्ये तुम्हाला हवा आहे ते टॉपिक पणही सुचवा, जेणेकरून आपण त्यावरती विचार करूयात आणि व्हिडिओ बनवूयात. आणि खूप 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 thank you माझ्या चॅनलवर व्हिजिट केल्याबद्दल आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you so much. आणि तुमच्या ब्राईट फ्युचरसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि हो, तुम्ही यावेळची परीक्षा पास होणार आहात. पास होणार नाही, तुम्ही पास झालेले आहात. Thank you so much आणि बेस्ट ऑफ लक.